श्री स्वामी समर्थ. तर शुक्रवारी करा हे उपाय, कधीच येणार नाही तुम्हाला पैशाची अडचण. घरामध्ये पैसा हा नेहमी टिकत राहील. माता लक्ष्मी तुमच्यावर नेहमी प्रसन्न राहील, कारण माता लक्ष्मीचा अत्यंत शुभ दिवस आहे तो म्हणजे शुक्रवार. शुक्रवार हा दिवस लक्ष्मी देवीला समर्पित केला जातो. या दिवशी लक्ष्मी देवीची मनोभावे पूजा केल्याने घरात सुख समृद्धी नांदत असते, तसाच घरात पैसा टिकून राहतो. तर वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की शुक्र ग्रह प्रबळ करण्याचा तुम्हाला असेल तर देवी लक्ष्मीची नियमित पूजा करावी, उपासना करावी. कोणत्याही दिवशी लक्ष्मी देवीची पूजा केल्याने तिला प्रसन्न करण्याची अत्यंत शुभ दिवस आहे तो म्हणजे शुक्रवार. शुक्रवारच्या दिवशी पूजा करण्यासाठी हा अतिशय उत्तम दिवस मानला जातो. तर मार्च महिन्याच्या पहिल्या दिवशी शुक्रवार येत असल्याने कोणते खास उपाय केल्यास आपल्याला धनसंपत्तीमध्ये किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी, घरामध्ये ऐश्वर धन प्राप्तीसाठी उपाय कोणते करावे, चला तर जाणून घेऊया. तर शुक्रवारी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर कोणता उपाय करायचा आहे धनप्राप्ती होण्यासाठी, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, एक लाईक जरूर करा. व्हिडिओ थोडासाही माहितीपूर्ण तुम्हाला जर वाटला असेल तर नक्की शेअर करा. तर पहिला उपाय आहे ते म्हणजे शुक्रवारी सकाळी उठल्यानंतर देवी लक्ष्मीचे ध्यान करून तिला नमस्कार करावा. आपल्या उंबरवट्यावर एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये मीठ, गोमूत्र, गंगाजल आणि खडीमीठ जे आहे ते टाकायचं आहे, त्रुटी टाकायची आहे आणि त्यानंतर हे जे पाणी आहे आपल्या उंबरवट्यावर शिंपडायचं आहे, ज्यामुळे आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. असं म्हटलं जाते की सकाळी आपले जे पितर आहे ते पाणी पिण्यासाठी आपल्या उंबरवट्यावर येत असतात, त्यामुळे हे पाणी शिंपडायचं आहे. त्यानंतर आपल्या उंबरवट्याचं लेपनसुद्धा हळदीने करायचं आहे. हळदीमध्ये थोडंसं गंगाजल मिक्स करून आपल्याला ही जी हळद आहे ही मुख्य उंबरवट्यावर लावायची आहे. उंबरवटा आवर्जून लाकडी असावा, चुकूनही फरशीचा नसावा, त्यावर लाकडी बसवून घ्यावा, ज्यामुळे अखंड स्वरूपात घरामध्ये लक्ष्मी निवास करत असते. उंबरवटा हा लाकडी असल्यामुळे आपल्या घरात पैसा हा कधीच कमी पडत नाही. पैसा येण्याचे मार्ग जे आहे हे खुले होत असतात. स्नान केल्यानंतर स्वच्छ कपडे घालून ध्यान करावे. स्नान केल्यानंतर लक्ष्मी देवीचे ध्यान करावे. गुलाबी रंग हा देवी लक्ष्मीचा आवडता रंग आहे, त्यामुळे शुक्रवारी हा रंग परिधान करून यानंतर श्रीसूक्त या पठणाचं 3 वेळा पठण करावं, यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये निवास करत असते. त्यानंतर आपल्याला हा उपाय दुसरा करायचा आहे. शुक्रवारी पूजा करत असताना माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे, त्यामध्ये 2 लवंग आपल्याला टाकायचे आहे. याशिवाय पूजेच्या वेळी लक्ष्मी देवीला कमळाचे फूल अर्पण करावे, गुलाबाचे फूल अर्पण करावे, कारण माता लक्ष्मीला लाल फूल, कमळाचे फूल अत्यंत प्रिय आहे.
कारण माता लक्ष्मीचा जो जन्म आहे हा समुद्र मंथनातून झालेला आहे, ज्यामुळे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये आवर्जून पिवळ्या किंवा पांढऱ्या रंगाच्या 5 कवड्या असाव्या, ज्यामुळे माता लक्ष्मी घरामध्ये आकर्षित होत असते. कारण कवड्याची उत्पत्ती समुद्र मंथनातून झालेली आहे. तसंच शुक्रवारी तांदळाची खीर बनवून देवी लक्ष्मीला अर्पण करावी. हा प्रसाद नैवेद्य म्हणून सर्वांना वाटावा. त्यानंतरचा दुसरा उपाय आहे ते म्हणजे शुक्रवारी पैशाची देवाणघेवाण चुकूनही करू नका. तसेच या दिवशी साखर किंवा चांदी कोणालाही दान करू नका. असं केल्याने कुंडलीतील शुक्रग्रह कमजोर होत असतो. जेव्हा शुक्रग्रह कमजोर होत असतो तेव्हा आर्थिक नुकसान आपल्याला उद्भवत असतो. पैसा हा घरामध्ये कमी पडत असतो. घरात पैसे येण्याचे मार्ग खुले होत नाही, तर कर्ज व दारिद्र्य आपल्या वाट्याला येत असते. त्यामुळे चुकूनही चांदी किंवा साखर या दिवशी शुक्रवारी दान करू नका. त्याचबरोबर यासोबतच शरीर आणि मनाच्या स्वच्छतेची विशेष काळजी घ्यावी. यामुळे लक्ष्मी देवीची कृपा आपल्यावर सदैव राहत असते. देवी लक्ष्मीच्या कृपेने धन आणि अन्नधान्याची प्राप्ती होते. शुक्रवारी जीवनातील संकट दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर शुक्रवारी काय करावे? तर पहा, आपल्या हिंदू धर्मातील मान्यतेनुसार देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शुक्रवारी गाईला भाकरी खायला द्यावी. गरीब व्यक्तींना अन्नदान किंवा कपडे दान करावेत. या दिवशी देवी लक्ष्मीला नैवेद्य म्हणून खीर अर्पण केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होत असते. त्याचबरोबर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी देवी लक्ष्मीसह भगवान विष्णूची पूजा करावी. त्याचबरोबर शुक्रवारी पैशाचे व्यवहार टाळावे. शुक्रवारी दिलेले पैसे मिळत नाहीत आणि शुक्रवारी कोणाचाही अपमान करू नये. विशेषतः महिला मुलींचा देवी लक्ष्मी स्त्रियांचे निवासस्थान मानले जाते. लक्ष्मी देवीला आपल्या स्त्रियामध्ये लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं गेलेलं आहे, म्हणून तिची अपमान शुक्रवारच्या दिवशी करू नका. म्हणून तिचा अपमान शुक्रवारच्या दिवशी करू नका, कारण आपल्या घरातील जी स्त्री आहे हे लक्ष्मी देवीचं स्वरूप म्हटले गेलेलं आहे. म्हणून शुक्रवारी तामसी जेवणामध्ये लांब राहावे आणि या दिवशी आंबट देखील अन्न टाळावे. या नियमांचं पालन करावे. जर शुक्रवारी या मंत्राचा जप तुम्ही करत असाल तर देवी लक्ष्मी कधीही एका ठिकाणी जास्त काळ थांबत नाही. माता लक्ष्मी स्वभावाने अतिशय चंचल आहे. लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी तिची नित्यपूजा करावी. शुक्रवारी पूजा करत असताना लक्ष्मी देवीच्या मंत्राचा जप करावा. मंत्राचा जप केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होत असते आणि व्यक्तींच्या घरात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता आपल्याला भासत नाही. त्यासाठी आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे.
तर हे दोन मंत्र तुम्ही रोज शुक्रवारी एक जपमाळ करू शकता. तर मंत्र असा आहे, ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हा पहिला मंत्र आहे. तर दुसरा मंत्र असा आहे, ओम श्री ही श्री कमले कमलाय प्रसीद प्रसीद श्री ही श्री उ महालक्ष्मी नमः. हा दुसरा मंत्र आहे. तुम्ही दोन्हीतून एक मंत्राचा जप तुम्ही शुक्रवारच्या दिवशी एक जपमाळ करावा. यामुळे घरात धन, पैसा, ऐश्वर, कर्ज जे आहे हे लवकरात लवकर कमी होऊन पैशाच्या बाबतीत तुम्हाला आर्थिक लाभ होत असतो. म्हणून हा नियम आणि ही पूजा आणि या नियमांचं पालन करावं. त्यानंतर शुक्रवारी दक्षिणावर्ती शंखाने भगवान विष्णूचा जलाभिषेक करावा. असं केल्याने लक्ष्मी देवी लवकर प्रसन्न होते आणि घरामध्ये पैसा जो आहे हा कधीच कमी पडत नाही. देवीच्या पूजेच्या वेळी शुक्रवारी शंख आणि घंटा नक्कीच वाजवावा. असं केल्याने तुमच्या घरात देवीचा आशीर्वाद कायम राहतो. रोज गाईला पोळी आणि गूळ जरूर खाऊ घालावा. रोज खाऊ घातले नसल्यास शुक्रवारी हे काम रोज करावे. असं केल्याने पैशाची कमतरताही तुम्हाला कधीच भासणार नाही. तुमच्या घर जे आहे हा आनंदानं भरलं जाईल. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी घर आणि मंदिराची रोज स्वच्छता करावी. ज्या घरात स्वच्छता असते त्या घरात लक्ष्मी देवीचा वास नेहमी असतो. जर तुमच्या घरामध्ये देवी लक्ष्मीची कृपा तुम्हाला पाहिजेच असेल तर तुम्ही लक्ष्मी सहस्त्रनामाचा पाठ अवश्य करावा. असं केल्याने तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता तुम्हाला भासणार नाही. सकाळ संध्याकाळ घरात तुपाचा दिवा लावला असेल किंवा तुळशीजवळ तुम्ही जल अर्पण करता त्यावेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे, ज्यामुळे लक्ष्मी देवी ही घरामध्ये स्थिर राहते, कधीच घर सोडून जात नाही. शुक्रवारी देवी लक्ष्मीची आरती करावी. असं केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होत असते. त्यामुळे तुम्ही कधीही शुक्रवारी हे नियम आवर्जून पाळावेत. ईशान्य कोपऱ्यात देवी लक्ष्मीची मूर्ती किंवा चित्र स्थापित करावे आणि तिची नियमित पूजा करावी, ज्यामुळे लक्ष्मी देवीचा आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्यावर राहत असतो. त्याचबरोबर पैसे नेहमी आदराने ठेवावे. अनावश्यक पैसा खर्च करू नका. पैशाचा चांगला वापर करावा आणि चांगल्या कामात गुंतवणूक नक्की करावी. याशिवाय घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर स्वस्तिक किंवा ओमचे चिन्ह बनवावे. घरात श्रीयंत्र स्थापित करावे. देवी लक्ष्मीला कमळाच्या फुलांचा किंवा कमळाच्या बियाचा हार अर्पण करावा आणि शुक्रवारी आवर्जून हे कपडे दान करावे. पांढऱ्या वस्तूचे दान करावे किंवा घरी तुळशीचे रोप लावावे आणि नियमित त्याची पूजा करावी.
अशा पद्धतीने या नियमांचं पालन तुम्ही शुक्रवारी करत असाल तर लक्ष्मी देवीची कृपा सदैव राहते आणि ज्या घरात देवी लक्ष्मी निवास करते तिचा कृपा आशीर्वाद वर्षानुवर्ष आपल्या घरात सदैव राहत असतो. घरात धन, वैभव, संपत्ती आणि सुखसमृद्धी राहत असते आणि लक्ष्मी मातेला संपत्तीची देवी म्हटले जाते. म्हणून शुक्रवारच्या दिवशी आवर्जून पूजा आणि या नियमांचं पालन करावं. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.